शुक्रवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी सिन्नर शहरातील VN Naik शैक्षणिक संकुल मैदानावर श्री अनंत विभूषित जगद्गुरू श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नानिजधाम यांच्या पादुका दर्शन सोहळा सोबत गुरुपूजन, उपासक दीक्षा, प्रवचनाचा तालुक्यातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. यावेळी पारंपरिक वेशभूषेसह डीजेच्या तालावर श्रींच्या पादुकांची शहरातून भव्य अशी मिरवणूक पार पडली. पादुका दर्शन हा दत्त संप्रदायातील एक अत्यंत वेगळा अनुभव आहे. विविध दत्तक्षेत्रांची परिक्रमा करताना विभिन्न प्रकारच्या पादुकांचे आपल्याला दर्शन होते. श्री संप्रदायाचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये उपासना पद्धती अत्यंत सोपी आणि सहज केली आहे. खरं तर ईश्वराचे मूळ रूप निर्गुण निराकार असे आहे. त्याला कोणताही रंग, रूप, आकार नाही. म्हणून त्यांचे रूप किंवा त्यांच्याकडे गेलेच पाहिजे असे नसते. म्हणून पाऊल म्हणून सगुण उपासना सांगितली जाते. मूर्तिरूप सगुण पूजेबरोबरच पादुका पूजन ही सगुण पूजेची एक सोपी पद्धत असल्याने नाशिक जिल्हा स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने सिन्नर येथे शुक्रवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी भव्य पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी या पादुकांचे सकाळी सवाद्याशी शहरातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर पादुकांचे पूजन करण्यात आले. यावेळी विधिवत पूजनानंतर भाविकांच्या दर्शनासाठी पादुका खुल्या करण्यात आल्या. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने भाविकांनी देखील पादुका दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी प्रवचनाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. या सोहळ्यास माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, युवा नेते उदय सांगळे, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पादुका दर्शनाचा लाभ घेतला. सोहळा यशस्वीतेसाठी सिन्नर तालुका व नाशिक जिल्ह्यातील स्वस्वरूप संप्रदायातील शिष्य भाविक भक्तांनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
त्यांची भाई कुठल्या रंगाची साडी घालू, काष्ट साडी घालू का नथ घालू का कुठला, माझे गुरुमत म्हणत असेल ताई यांची साडी वेगळ्या आमचं नाव घेत नाही, कुठल्या रंगाचा मी ड्रेस घालू ग, असं घरामध्ये सुद्धा आपली चर्चा झाली असेल. आणि खरोखर माझ्या माऊलीला काय आवडतं, नटून थटून सगळेजण सागर संगीत साज करून सकाळी सकाळी लवकर मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. अगदी आबाळ वृद्धापासून लहान बाळांपासून वृद्धापर्यंत सदा पाहायला मिरवणूक अतिशय भव्य दिव्य मिरवणुकीत माझ्या माऊलीचं आज सगळ्यांनी स्वागत केलं. माझी एकट्याची माऊली नाही, आपल्या सगळ्यांचे नाही तर मग काही गुरुजी एकट्याचीच माऊली येतो. आपल्या माऊलीचं स्वागत आपण केलं आणि खरोखर माझं मन भरून आलं. आणि जेव्हा या ठिकाणी उभी होती खरंच मला आतून भरून आलं होतं की हॅट्स ऑफ नाशिककरांच्या या सेवेला आणि मिरवणुकीला आणि माऊलीच्या श्रद्धेला. मला खरोखर असा भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे. आणि अशी जर श्रद्धा आणि भाव असेल तर त्या देवाला का नाही वाटणार हो सारखं सारखं नाशिकला जावं? पाना मागच्या महिन्यात पण माऊली सगळं रूपात आले होते, तुमच्याकडे आले होते की नाही मिठावरती? किती भव्य दिव्य कार्यक्रम केला. आणि लगेच या महिन्यामध्ये निर्गुण स्वरूपात माऊली आपल्याकडे, निर्गुण स्वरूपात म्हणजे माऊली स्वतःच आपल्याला प्रचिती देत असतात की मी या ठिकाणीच आहे म्हणून. आम्ही तर म्हणतो सगळ्यात जास्त भाग्यवान सगळे नाशिककर आहेत, आम्हाला तर खूप कमी भाग्य लागतं. आणि खरोखर या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं की संत चरणरज लागता सज, दुष्ट शक्तींचे बीज जळून जाय. संतांचे चरण ज्या वास्तूला, ज्या भूमीला लागतात त्या त्या ठिकाणची दुष्ट वाईट नकारात्मक शक्ती नक्कीच निघून गेलेली असते. आत्ताच्या या क्षणी या ठिकाणी सगळी पॉझिटिव्ह ऊर्जा तयार झालेली आहे. या पॉझिटिव्ह ऊर्जेचं, सकारात्मकतेचं एक आणि एकच कारण आहे की माझी माऊली या ठिकाणी संतपीठावरती विराजमान आहे भाविको. दुसरं तिसरं काहीही कारण. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आले आणि खरोखर आपण अतिशय भाग्यवान आहोत की आपल्या जीवनातलं दुःख जगद्गुरु श्रींनी कधीच नाहीच केलंय, हे आपल्या सुद्धा लक्षात नाही भाविको आलं. लक्षात घ्या की एक वेळ देव रागवला तरी चालेल, परंतु कधीही गुरूंचा रोष आपण पत्करून घेऊ नये असं आपल्या मराठी भाषेमध्ये म्हटलं जातं. आणि हे जे गुरु आहेत ते काय करतात हो सांगा? ते आपल्या जीवनाचा उद्धार करतात. एवढेच नाही तर हरिनाम अनमोल आहे, कुणालाही मिळत नाही. गुरु मिळण्यासाठी भाग्य लागतं आणि ते ज्ञान ग्रहण करण्यासाठी सुद्धा शिष्य तेवढ्याच तळमळीचा असायला पाहिजे. आणि आपण या ठिकाणी जमलेले सगळे साधक शिष्य तळमळीचे आहोत. म्हणून या पादुका दर्शन कार्यक्रमाच्या माध्यमातून गुरुमाऊली काय करत असतात तर आपल्यातलं हे जे अज्ञान आहे ते अज्ञान नाहीच करत असतात, आपल्यातला रजगुण तमगुण नाहीसा करतात आणि सत्वगुणाची वाढ करतात. आणि जोपर्यंत आपल्यातला सत्वगुण वाढत नाही तोपर्यंत आपण परमार्थाला लागत नाही. तर आपण सगळेजण या ठिकाणी बसलेले परमार्थिक आहोत आणि प्रपंच करता करता परमार्थ कसा करावा हे गुरुमाऊलींनी आपल्या सर्वांना शिकवले भाविको आणि शिकवतायत. लक्षात घ्या.